नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी, छत्रपती संभाजीनगर बोलतोय. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण वेगवेगळ्या मार्गाने आपल्या देशावर आपली प्रेम, आपली भक्ती व्यक्त करत असतो. सध्या आपण डी पीच्या माध्यमातून, स्टेटसच्या माध्यमातून देशप्रेम व्यक्त करत असतो, पण एवढ्यावरच थांबून आपल्याला चालणार नाही. आपल्याला काहीतरी कृतीसुद्धा करावी लागणार आहे आणि त्यासाठी मी आपणा सर्वांना विनंती करतोय, सशस्त्र सेना ध्वज दिन निधीसाठी आपण सर्वांनी सढळ हाताने मदत करायची आहे. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाच्या मार्फत हा निधी संकलनाचं काम सुरू आहे आणि आपण वेगवेगळ्या माध्यमातून निधी मोठ्या प्रमाणामध्ये जमा करत आहोत. आपणास या संदर्भात काही माहिती हवी असल्यास मोबाईल नंबर नऊ शून्य चार पाच सहा सात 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 तीन शून्य यावर आपण संपर्क साधू शकता किंवा या आव्हानासोबत दिलेल्या क्यू आर कोडद्वारे सुद्धा आपण या ध्वजनिधीला आपण मदत करू शकता. त्याचबरोबर महाराष्ट्र बँकेमध्ये या ध्वजदिनाचा एक अकाउंट आहे, त्या अकाउंटवर सुद्धा आपण पैसे टाकू शकता. महाराष्ट्र बँकेचा अकाउंट नंबर आहे दोन शून्य एक एक सात तीन सहा नऊ एक नऊ तीन. याचा I F S C code आहे capital M A H B चार वेळा शून्य एक पाच दोन, M A H B zero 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 one five two. तर माझी समस्त जिल्हावासियांना विनम्र आव्हान आहे की आपण या सशस्त्र सेना ध्वज दिन निधीला सढळ हाताने मदत करा, भरघोस निधी या ध्वजदिनीला द्या आणि आपलं देशभक्ती, आपलं देशप्रेम व्यक्त करा. धन्यवाद.